अतिशय महत्त्वाच्या आरोग्य टिप्स. देशी तूप गरम करून खाल्ल्याने शरीरातील वेदना आणि सूज दूर होते. लहान मुलांच्या पोटातील जंत दूर करण्यासाठी कलोंजी पाण्यात उकळून त्याचा वापर करा. ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी घ्यावे. जास्त दही खा, याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतील, तसेच वजन देखील वाढत नाही. श्वासाची दुर्गंधी येत असेल तर लवंग चावा, यामुळे दुर्गंधी दूर होईल. गुळाचा सरबत प्यायल्याने लठ्ठपणा होत नाही. कांद्याचे लोणचे खाल्ल्याने रक्ताची कमतरता दूर होते, तसेच शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. आंबट गोष्टी माणसाला लवकर वृद्ध करतात, हे पाठीसाठी हानिकारक आहे आणि शरीर पातळ करते. लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. जव, हरभरा आणि मक्याचे पीठ मिसळून रोटी खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. आहारामध्ये सब्जा खाल्ल्याने रक्तातील साखर कमी होते. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी सब्जाचे सेवन करावे. जर तुम्हाला तरुण राहायचं असेल तर जेव्हाही तुम्हाला राग येईल तेव्हा ते पचवा. ज्या व्यक्तीला खूप राग येतो त्यांच्या चेहऱ्यावर वृद्धत्वाची चिन्ह दिसू लागतात. चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील तर गरम पाण्यात पुदिना, तुळस टाकून वाफ घ्या, याने चेहरा स्वच्छ होईल आणि चेहरा देखील उजळतो. कलौंजीच्या 2 बिया मिसळून दूध पिल्याने मानवी शरीरात शक्ती येते. खजूर आणि दही एकत्र खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ होत नाही आणि घसा देखील साफ होतो. जी मुले अन्न खात नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. खडीसाखर 1 कप पाण्यात उकळून मुलांना पाजले तर तो खायला पिण्यास सुरुवात करेल. लवंग थंड वातावरणात खावी, कारण तिचा प्रभाव गरम असतो, त्यामुळे पोटामध्ये आग होऊ शकते. बीटरूटचे पाणी उकळून त्या पाण्याने डोके धुतल्याने डोक्यातील कोरडेपणा दूर होतो. दुधात खजूर मिसळून ज्यूस बनवा आणि प्या, तुमची उंची वाढेल. चेहऱ्यांच्या डागांवर लिंबाचे साल चोळा, रोज असे केल्याने चेहरा स्वच्छ होईल. हरभरा डाळ आणि बडीशेप मिसळून खाल्ल्यास तारुण्य कायम टिकून राहते. रात्री जास्त मसालेदार अन्न खाणे शरीरासाठी हानिकारक आहे. यामुळे आम्लपित्त, बद्धकोष्ठता आणि पोटदुखी इत्यादीचा त्रास होऊ शकते. रात्रीच्या जेवणात कडधान्ये, हिरव्या पालेभाज्या, रोटी इत्यादीचे सेवन करा, कारण ते सहज पचतात. थकवा जाणवत असेल तर खारट पाणी प्या, थकवा निघून जाईल. जर तुमचे पोट वाढू लागले असेल तर रोज सकाळी एका पायावर 5 मिनिटे उभे राहा, लठ्ठपणा कमी होतो. आंब्याची साल अन्नाचे पचन होण्यास मदत करते आणि वजन कमी करण्यास देखील मदत करते. म्हातारपणामुळे ज्यांचा आवाज थरथरू लागला असेल त्यांनी रोज गूळ मिसळून मध खावे, याने हळूहळू आवाजाचा थरकाव थांबेल. शरीराच्या कोणत्याही भागाला किडा चावला असेल तर मुळांचा रस लावल्याने त्वरित आराम मिळतो. सकाळी काही वेळ सूर्यप्रकाशात बसल्याने त्वचा टाईट होते. काळे जिरे दुधासोबत खाल्ल्याने शरीरातील जखमा लवकर भरून येतात.
कच्च्या दुधाचे काही थेंब ग्लिसरीनमध्ये मिसळून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. जर तुमचे केस गळत असतील तर तुम्ही बडीशेप खावी. अंघोळीपूर्वी केसांना मसाज करा, यामुळे टाळूमध्ये रक्ताभिसरण वाढते आणि केसांची वाढ होण्यास मदत होते. सर्दी आणि फ्लूवर उपचार करण्यासाठी कस्टर्ड ॲपल हे सर्वोत्तम फळ आहे. आवाज कमी झाल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. कारल्याची भाजी आठवड्यातून 2 वेळा खावी, याने चेहऱ्यावर पिंपल्स येत नाही आणि चेहरा स्वच्छ राहतो. दातातून रक्त येत असल्यास टोमॅटोनं फायदा होतो. उन्हाळ्यात बाहेरून आल्यावर लगेच आंघोळ करू नये किंवा हातपायसुद्धा धुवू नये.